बदलापुरातील घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर आज ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी आंदोलन केलं मात्र बदलापूर पोलीस ठाण्याकडे जाण्यास पोलिसांनी रोखल्यानंतर आंदोलन केले यावेळी अंधारांनी आपल्या प्रश्नाने घाम फोडल्याचं पाहायला मिळालेलं आहे काय म्हणाले अंधारे पहा गुन्हेगारीचा पूर्ण पाडाच वाचलेले आहे व्यक्तीकडून इतकं असंवेदनशील वक्तव्य येणं हे प्रचंड दुर्दैवी आहे कारण घटना फक्त कालची उजेडात आली म्हणून परंतु गेल्या एकूण दहा वर्षाचा कार्यकाळ जर बघितला तर दहा वर्षामध्ये तब्बल साडेसात वर्ष देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे गृहमंत्री आहेत आणि साडेसात वर्षांमध्ये जर एकूण महाराष्ट्राचा क्राईम रेट बघितला विशेषतः महिलांवरील लैंगिक अत्याचारांच्या जर घटना बघितल्या तर त्या सगळ्यात जास्त वाढीव आलेख हा फडणवीस साहेबांच्या काळातला आहे हे फार गांभीर्यानं नमूद केलं पाहिजे कि साधारणतः पंधरा दिवसा खाली लातूर जिल्ह्यातल्या उदगीर मध्ये एका नऊ वर्षाच्या अत्याचार झाला एक सातवीला शाळेत जाणाऱ्या मुलीला बाजूच्या हॉटेलला तीन मुलांनी जबरदस्तीने तिच्यावर अत्याचार झाला आम्ही पी आय सातत्याने कॉन्टॅक्ट करतो पण माजलगावचा पीआय आमच्या सोबत बदमाशी करतो आणि तो आरोपीला अजूनही अटक करत नाहीये उलट पी आय ने, रेक्तर चा मुला ने वर, वर, कर के चा त्या आरोपीला कुठे फरार केले का अशी आमची धारणा आहे लातूर मध्ये हॉस्टेलच्या रेक्टरने रेक्टरच्या मुलानेच त्या मुलीवर हॉस्टेल मध्ये असणाऱ्या मुलीवर बलात्कार करून खून केला तरीही पोलीस स्टेशन अजिबात तक्रार नोंदवून घेत नव्हतं या मुलीचा दुसऱ्यांदा पोस्टमार्टम सोलापूर मध्ये झालं आणि त्यानंतर मुंडे नावाच्या पी आय प्रचंड म्हणजे आम्हाला मोर्चा वगैरे काढावा लागला आणि त्यानंतर या ठिकाणी गुन्हा दाखल झाला त्याच लातूर मध्ये इयत्ता पाचवी मुलगा हॉस्टेल शिक्षकाने फासावर लटकवला ज्याच्यात अजूनही त्या शाळेवर कारवाई झालेली नाही वसई मध्ये अगदी भर दिवसा ट्रॅफिक मध्ये गाडीचा पाना हातात घेऊन एका युवतीसमोर अठ्ठावीस वार करताना सीसीटीव्ही फुटेज मध्ये दिसतय उरण पनवेलची नाकवा कुटुंब उघड्यावर आलं ज्या पोराने गाडीने त्या नाकवा ताईंना तिथपर्यंत नेलं त्याच पुढे काय झालं अजूनही कळलं नाही या सगळ्या घटनांचा जर घोषा बघितला तर राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब कायदा सुव्यवस्था राखण्यात सपशेल अपयशी ठरले आहेत कालच्या आंदोलनावर जे सन्माननीय मुख्यमंत्री आज इथे बोलतायत त्या मुख्यमंत्री महोदयांना याचा विसर पडला का की कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी जर कोणी जबाबदार असेल तर स्वतः मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत कारण नाशिक मध्ये रामगिरी जे दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण होईल असं वक्तव्य करतात त्याच रामगिरींना जाऊन भेटायला वेळ मुख्यमंत्री महोदयांना आहे पण पीडित मुलींच्या घरी जायला त्यांना वेळ नाही रामगिरींना जाऊन भेटून मी तुमच्या पाठीशी आहे सा मुख्यमंत्री कोणत्या सांगतात की त्यांना जे गृहमंत्री सांगतात की ठोकून करा हे ठोकून ते आदेश देणारे गृहमंत्री महोदय दे। म्हणजे मराठा आंदोलकांनी मागितला की ठोकून करा लाठी देहुआंदीच्या वारकऱ्यांवर वार लगेच लाठीचार्ज ठोकून करा बारसूर रिफायनरी मध्ये न्याय मागितला की ठोकून करा लगेच लाठीच्या काल सगळ्या पालकांनी उत्स्फूर्तपणे मी आई आहे मला सात वर्षाची मुलगी आहे माझी मुलगी शाळेत जाते माझ्या लेकराची मला काळजी आहे पण यावर मुख्यमंत्री महोदय विसरलात का की काल आपला खासदार नरेश बसके उचलली जीव लावली टाळ्याला हा नरेश बसके आम्हाला शहरपणे सांगतोय आमदार खासदारच्या लेकरांना कदाचित प्रायव्हेट स्पेशल गाडी आणि दहा बॉडीगार्ड मध्ये शाळेत पाठवायची सोय असेल पण गोर गरिबाच्या लेकरांच्या सुरक्षित काय जी शाळा लाखो रुपयाची फीस घेते ती शाळा आमच्या लेकरांना सुरक्षितता का देत नाही का बदलापूर मध्ये घटना घडली त्या शाळेचे सीसीटीव्ही फुटेज कुठे गायब केले हे सीसीटीव्ही फुटेज गायब करणाऱ्या लोकांवरती अजूनही पोलीस तक्रार का दाखल झाली नाही सतरा तारखेची घटना आहे अरे जयेश वाणीने ट्विट केलं त्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागे झालं पण या सगळ्यांमध्ये ज्या महिला पोलीस कर्मचारी होत्या त्यांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून घ्यायला दिरंगाई केली डुमरे गावाचे पोलिस कमिशनर डुमरेला निलंबन का केलं नाही अजूनही काय निलंबन होत नाही आम्हाला तुम्ही म्हणता पॉलिटिकल मोटिवेटर वार्तांकन करणारी महिला पत्रकार प्रश्न विचारते आणि भाजपचा पदाधिकारी वामन भात्रे एका महिला पत्रकारितेला बोलतो हा शिंदे गटाचा शिंदे गटाचा पदाधिकारी हा म्हात्रे बोलतोय की तुझ्यावर बलात्कार झालाय का तुझ्यावर बलात्कार झाल्यासारखी बोलतेस का हा मस्त माल मनात घेऊन शिंदे साहेब आंदोलन तुम्ही चिघळवलात आंदोलनाला हिंसक वळण जाणीवपूर्वक मिळावं अशी परिस्थिती शिंदे साहेब तुम्ही तयार केली

त्या बलात्कार केस मधल्या जबाबदार लोकांना अजूनही तिथल्या पीआयने अटक का केली नाही अशा पीआयचं बर्तक पी त्याच निलंबन का करू नये माहिती घ्या तुमच्या गोपनीय अहवालाचे जर कुणी पोलीस अधिकारी असतील या पोलीस अधिकाऱ्यांनी रेकॉर्ड करावं की माजलगाव मधल्या बलात्कार प्रकरणामध्ये अजूनही आरोपींना अटक का केली नाही उदगीर मध्ये का वेळ लागला लातूर मधल्या दोन हॉस्टेलच्या घटना शून्य ते नऊ वर्ष वयोगटातली लहान मुलं ज्या शाळांमध्ये आहे या शाळांमध्ये जिथे स्वच्छता तिथे साफसफाई करणारे कर्मचारी असले असले महिला कर्मचारी नेमणूक केली गेली पाहिजे तुम्ही लाखोंची राखून घेता आमच्याकडून ती का केली गेली नाही सफाई कर्मचाऱ्याचा सफाईचा ठेका देणारी जी माणसं आहेत ही कोण आहेत पुन्हा तुमच्या सगळ्या घुमून फिरून सगळ्या भाजपचे लोक का मध्ये येतात का लोकांकडे पुन्हा पुन्हा संशयाची सुई ओळली हो जाते आणि शिंदे साहेब आपण जर पॉलिटिकल मोटिवेटेड म्हणताय तर आमचा आम्हाला प्रश्न आहे आम आपल्याला प्रश्न आहे आमच्याकडून कि काल दिवसभरात या संबंध घटनेवर व्यक्त होणं अपेक्षित होत कुणी एक दीपक केसरकर आणि दुसरे राज्यातले गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जी केसरकरांना संध्याकाळ जाग येत नाही तुमचे बोल घेऊन नरेश बसके आणि टिल्ले पिल्ले लोक पुढे येऊन बोलतात जाणीवपूर्वक लोकांच्या भावना भडकवतात त्याच वेळेला गिरीश महाजन, का। महाजन चा या खात्याचे मंत्री आहेत का काय गिरीश महाजनांचा बोलायचा आम्हाला अपेक्षा देवेंद्र फडणवीसांकडून आहे का फडणवीस नेमक्या वेळेला घेतात आणि इतरांना पुढे करतात तुम्ही जर प्रकरण नीट हाताळलं असता तर काल असं घडलं नसत काल मीडियाने कमालीचा संयम बाळगलाय काल सगळ्यात इलेक्ट्रॉनिक चॅनल ने संयम बाळगला तुमच्या हिंसाचाराचे पब्लिक फुटेज त्यांनी अजिबात कुठेही डिलिव्हर केले नाही लोकांचा रोष वाढू नये म्हणून इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी सगळ्या प्रकारे संयम पाळला पण तुमचे जर फुटेज बाहेर निघाले तर तुमचे पोलीस किती अमानुषपणाने वागले हे दिसतंय आता आम्ही आज यासाठी आंदोलन आहे की एक चार एप्रिल दोन हजार बावीस ला एक जी आर निघाला होता चार एप्रिल दोन हजार बावीस ला सन्मान्य पक्षप्रमुख मुख्यमंत्री म्हणून काम करत होते जी आर असा होता की जून मध्ये जून जुलै मध्ये एक अंमलबजावणी केली जावी काय अंमलबजावणी तर जेवढे म्हणून होमगार्ड आहेत पंचावन्न हजार होमगार्ड राज्यातले या पंचावन्न हजार होमगार्ड मधून दोन होमगार्ड प्रत्येक शाळेच्या ड्युटी तैनात व्हावेत हा जी आर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असताना पारित झाला होता पण दोन महिन्यात तुम्ही सत्तांतर केलं तुमचं सरकार आलं तुमचं सरकार आल्यानंतर इम्प्लिमेंटेशन करण्याची कारण जून जुलै मध्ये अंमलबजावणी करायची होती तुम्ही का अंमलबजावणी केली नाही हे सगळे जे होंगार आहेत ते प्रत्येक शाळांमधून तुम्ही का नेमले नाही आता आमचं म्हणणं आहे वामन म्हात्रेला तात्काळ अटक झाली पाहिजे सीसीटीव्ही फुटेज ज्यांनी गायब केले त्यांच्यावर कारवाया झाल्या पाहिजे महत्वाचं महिला अत्याचाराची श्वेत पत्रिका देवेंद्र फडणवीस आम्हाला ती हवी आहे आणि पुन्हा एकदा सांगतोय आम्ही फडणवीस साहेब तुम्ही साहे, गृहमंत्री म्हणून अत्यंत खुपसामी ठरलेले आहात या राज्याला कधी नव्हे एवढा नापास गृहमंत्री लागलेला आहे त्यामुळे अशा गृहमंत्र्यांनी ज्या गृहमंत्र्यांच्या काळात आमच्या लेखीबाई अजिबात सुरक्षित नाही आम्हाला तुमची भीक नकोय तुमच्या सेवा सवलती पेक्षा आमच्या लेखीबाईंची सुरक्षितता जास्त महत्वाची आहे त्यामुळे फडणवीस साहेब तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब महिला अत्याचाराची श्वेतपत्रिका सादर करा वामन म्हात्रेला तात्काळ अटक झालीच पाहिजे की अटक होत नाही तोपर्यंत मी पोलीस समोर उठणार नाही मी पोलीस स्टेशन कडे तुम्हाला काय करायचं ते करून घ्या काय तुम्हाला देवेंद्र फडणवीस